नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे. तर पहा, आज मी बनवत आहे कोबीचा पराठा. तर मी त्यासाठी इकडे एक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि थोडंसं त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि आता मी त्यामध्ये एक वाटी कोबी घेतलेला आहे कापून बारीक. तुम्ही किस करूनही घेऊ शकता कोबीचा. तर आता मी अशा प्रकारे कोबी पण टाकून घेतलेला आहे बारीक केलेला. आता त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे हिरवी मिरची चवीनुसार. त्यामध्ये तुम्ही ॲड लाल मिरची पावडर पण टाकू शकता किंवा घरी बनवलेलं लाल तिखट. तर आता याच्यामध्ये मी हिंग, धना पावडर, जिरा पावडर टाकलेले आहे आणि आता बारीक कापून घेतलेली कोथिंबीर पण टाकून घेतली. तर आपल्याला याच्यामध्ये हळद पण टाकायची आणि चवीनुसार नमक पण टाकायचं आहे. तर पहा, आता मी हळद आणि नमक पण टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला पूर्ण हाताने एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आपण जसं पोळ्याला बनवून घेतो पीठ तसं. तर असं थोडं थोडंच पाणी टाकून मळायचं आहे, कारण जास्त जर पाणी पडलं तर आधीच कोबीमुळं त्याला पाणी सुटतं, ते आपोआपच पाणी सुटतो कोबी असल्यामुळे तो त्याच्यामध्ये टाकलेला. त्यामुळं घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा, जास्त पातळ होऊ नाही द्यायचं. आणि जे गव्हाचं पीठ आहे ते शिल्लक ठेवायचं थोडं, कारण जर पातळ झालं तर त्यामध्ये पीठ टाकून मग आपल्याला परत ते मळून घट्ट बनवून घेता येतं. तर आता अशा पद्धतीने मी मळून घेत आहे. पहा, आता मळून घेतलेलं आहे, तरी पण त्याला पाणी सुटतंच. तर पहा, नंतर मी म्हणजे पोळपाटावर पण लाटू शकतात घट्ट असेल तर, पण मी त्याला प्लॅस्टिक वापरून लाटून घेतलेलं आहे. पुढे पहाच तुम्ही, अशा पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आणि 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचा साईडला, म्हणजे एकदम लुसलुशीत असे पराठे बनतात मऊ. तर आता इकडे मी मळून घेतलेलं आहे आणि 5 ते 10 मिनटं ठेवलं होतं. म्हणजे आता थोडं ते त्यामध्ये तेल टाकून परत मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता तेल टाकून थोडंसं परत मळून घेतलं आहे मी. तेल टाकलं ना तर खूप लुसलुशीत मऊ पराठे बनतात.
आता इकडे मी पोळपाटावरती एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे आणि त्यावरती थोडं तेल लावून घेतलं आहे. आता आपण जसं चपाती बनवायला घेतोत ना आपण उंडा, तसाच उंडा घ्यायचा आहे आणि त्यावरती ठेवून त्याला वरून थोडंसं तेल लावायचं, म्हणजे कागदाला चिकटणार नाही. आणि आता परत प्लॅस्टिकचा कागद मी त्याच्यावरती तेल लावून ठेवणार आहे. आणि अशा पद्धतीने हाताने थोडा प्रेस करायचा आणि बेलण्याने लाटून घ्यायचा आहे. एकदम इझिली बनतात हे, म्हणजे लाटायला पण काहीच टाईम लागत नाही. चपाती बनवायला तर आपल्याला असं थोडीशी ताकद लावावी लागते, पण याला काहीच नाही गरज पडत. लाटला जातो तो आपोआप, थोडं बेलनं फिरवलं कीच. खूप आणि खूप खूप छान बनतात कोबीचे पराठे. नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पहा आता अशा पद्धतीने बनवून घेतला आहे मी. आता तव्याला इकडे तवा गरम करायला ठेवलेला होता आधीच. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं थोडंसं आणि त्यावरती हा पराठा असा टाकवायचा आपल्याला. आणि हे प्लॅस्टिक आहे ना, तर ते तव्याला चिकटतं कधी कधी, तर त्यामुळे प्लॅस्टिक डायरेक्ट प्लॅस्टिकने न टाकता हातावर आधी घेऊन पण टाकता येतो. प्लॅस्टिकवरचा पराठा हातावरती घ्यायचा आणि मग तव्यावरती टाकायचा. ते पण कसं ते मी पण पुढं दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. असं दोन्ही साईडने तेल लावायचं आणि भाजून घ्यायचा खरपूस पराठा. खूप खूप छान लागतो. पहा आता भाजून झालेला आहे. आता इकडे मी काढून घेतला आहे. आता दुसरा पण दाखवते तुम्हाला मी पराठा बनवून. सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी खूप सोपी पद्धत आहे. खूप इझी होतात कोबीचे पराठे. आणि जर ज्यांना कोणाला कोबीची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीने खायला छानच आहे, छान लागतात कोबीचे पराठे. ज्यांना भाजी आवडत नाही कोबीची ते पण खूप आवडीने खातात. पहा आता इथे मी दुसरा पण पराठा लाटून घेतलेला आहे. त्यावरचं प्लॅस्टिक काढून घ्यायचं आणि हा पण टाकून घ्यायचा, तव्यावरती भाजून घ्यायचा.
आता हा पण पहिल्यासारखाच तेल टाकून दोन्ही साईडने तेल लावून भाजून घ्यायचा. साईडने तेल टाकलं तर काय होतं, आतमध्ये पण चांगला भाजला जातो आणि असा खाली तव्याला चिकटला पण नाही जात, एकदम अलगदपणे उलटतो. तर पहा, तुम्हाला माझी रेसिपी आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज पाहायला भेटतील, माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला भेटतील आणि यूट्यूबची फॅमिली बना माझी. तर आता हा पण भाजून घेतला मी पराठा. आता मी तुम्हाला दुसरा पराठा दाखवते, हातावरती घ्यायचा कसा प्लॅस्टिकवरचा. खूप सोपा, म्हणजे प्लॅस्टिक एकदम लगेच हातावरती सोडून देता येतो पराठा, प्लॅस्टिकला अजिबात चिकटत नाही. पहा, अशा पद्धतीने बनवायचे. पहा, आता हा कसा मी हातावरती टाकलाय आणि आता साईडला प्लॅस्टिक काढून घ्यायचं असं हाताने, एका हाताने, आणि आता हा तव्यावरती हळूच असा टाकून घ्यायचा. हां, पहा, आता हातावरती टाकला मी, मग प्लॅस्टिक चिकटायचं पण टेन्शन नाही आणि काहीच नाही. आधी हातावर घ्यायचा आणि नंतर टाकायचा हळूच, पण हात पोळणार नाही याची काळजी घ्यायची, कारण तव्याला जर हात लागला तर हाताला चटका बसू शकतो, त्याचं लक्ष राहू द्यायचं फक्त. आणि पहिले जसे भाजिले तसेच हे पण भाजून घ्यायचे. पहा, आता अशा पद्धतीने मी सर्वच पराठे बनवून घेतले. कसे दिसत आहेत पहा, एकदम लुसलुशीत बनलेले आहेत. आणि इकडे दही घेतले.